शेतकरी बांधवांनो, ई पीक पाहणीबद्दल एक महत्त्वाची एक अपडेट आहे. तर शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याच्या शेतामध्ये कोणतं पीक आहे हे शासनाला माहीत असावं म्हणून राज्यभरात ई पीक पाहणी ही मोहीम सुरू आहे. आणि ही मोहीम ई पीक पाहणीची सुरू त्याच्यामध्ये खरीपची एक महिन्यापूर्वीच चालू झाली आहे आणि याच्यामध्ये वारंवार मुदतवाढ देखील त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. आता ही अंतिम मुदतवाढ ही याच्यामध्ये 30 तारीख दिलेली होती, त्याच्यामध्ये 30 सप्टेंबर ही तारीख दिलेली होती, परंतु आता ही 30 तारीख ही संपलेली आहे आणि 30 तारखेनंतर खूप सारे आता काही शेतकरी बांधवांच्या ज्या ई पीक पाहणी आहेत त्या आणखीन बाकी आहेत, कारण याच्यामध्ये अतिवृष्टी असल्यामुळे काही शेतकऱ्याला शेतामध्ये जाता आल्या नसल्यामुळे ते ई पीक पाहणी काहीचे राहिले तर त्याच्यानंतर जे ई पीक पाहणी जे ॲप आहे हे ॲप व्यवस्थितरित्या तिथे चालत नव्हतं, सुरळीत व्यवस्थितरित्या चालत नव्हतं, त्याच्यामुळे देखील काही ई पीक पाहणी राहून गेले आहेत. त्याच्यानंतर जे काही बाहेरगावी राहण्यासाठी गेलेले असतील त्यांच्या शेतामध्ये त्यांना शेतामध्ये येण्यासाठी टाइम नसतो, त्याच्यामुळे हे आलं तर त्याच्यामध्ये पावसामुळे जाण्यासाठी त्यांना तिथे जाता आलं नाही, त्याच्यामुळे देखील ई पीक पाहणी काही शेतकरी बांधवांची तिथे राहून गेलेली आहे. तर अशा शेतकरी बांधवांची राहून गेलेल्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी आता सहाय्यक त्याच्यामध्ये प्रत्येक गावामध्ये एक सहाय्यक नेमणूक केली आहे आणि त्या सहाय्यकाच्या नेमणुकीनुसार त्या सहाय्यकाला ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ देण्यात आली. तर 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर पर्यंत ही ई पीक पाहणी आता करता येणार आहे, परंतु ही शेतकऱ्याला करता येणार नाही. सहाय्यक म्हणून तुमच्या गावामध्ये जो कोणी सहाय्यक नेमला असेल त्या सहाय्यकासाठी त्याच्यामध्ये तुम्ही संपर्क साधायचा आहे आणि ई पीक पाहणी त्याच्याकडून करून तिथे आपल्याला घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारची नंतर तुम्हाला तिथे अडचण येणार नाही. कारण तुमचा पीक विमा तुम्हाला भरला जर असेल किंवा तुमचं जर पीक कर्ज काढायचं असेल किंवा शासनाच्या काही सवलती अनुदान बिनुदान जर तुम्हाला जर मिळवायचं जर असेल तर तुम्हाला ई पीक पाहणी करणं हे तुम्हाला सक्तीचं असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता जवळपास एक महिनाभर तुम्हाला सवलत तिथे देण्यात आली. जो तुमच्या गावातील सहाय्यक असेल त्या सहाय्यकाला तुम्ही संपर्क साधायचा आहे किंवा तलाट्याला संपर्क साधायचा आहे आणि तुमची ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. आणि जे सहाय्यकाला तुमच्या गावात सहाय्यक असतील त्यांना मानधन देखील तिथे देण्यात आलंय. प्रत्येक प्लॉटवरती त्यांना 10 रुपयाचं मानधन तिथे देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे सहाय्यकाला कुठल्याही प्रकारचे पैसे देण्याची गरज नाही. आणि जर तुम्हाला जर अशा प्रकारे जर पैसे वगैरे मागत असतील सहाय्यक त्याच्यामध्ये पीक पाहणी करण्यासाठी तर तुम्ही त्याच्यामध्ये तक्रार करू शकता, तलाठ्याकडे तक्रार करू शकता, त्याच्यानंतर आपल्या कृषी अधिकाऱ्याकडे तक्रार करू शकता, त्यानंतर तहसीलदाराकडे सुद्धा त्याची तक्रार करू शकता. आणि पीक पाहणी केली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर ई पीक पाहणी आपली करून घ्यायचा प्रयत्न करा. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू कॅश महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.